फक्त एका दिवसातच एका वेळेस मारूनच एवढा फरक पडलाय तुम्हाला.
हा,
हा, एकच वेळा.
हा,
हो हो,
एकच झाली, एक महिन्याच्या आधी मारला.
एका वेळेस मारल्यानंतर डिंक्या जातो हेच मोठी गोष्ट आहे.
पहिल्यांदाच.
अरे त्याला भाऊ बोर्ड पेस्ट लावतो शेतकरी, त्यानंतर फार रासायनिकमध्ये फार त्रास होतो, बरोबर आहे.
हो,
बरोबर.
पण असं जर समजा पाठीवर फवारा घेऊन जर डिंक्या जात असेल तर याच्यासारखं सुख मला वाटतं कुठलंच नाही ना, कारण की जे करतं त्याला माहीत असतं.
कायच्यातच नाही. नाही नाही.
एक बॅरलचा खर्च किती आहे 200 लिटरच्या ड्रमला, म्हणजे ते
हो.
ड्रमला.
पैशामध्ये त्याचं 1 लिटरचं प्रमाण येईल.
हा,
एका झाडाला जास्तीत जास्त 2-1 लिटर पाणी लागेल, तर तो नगण्य खर्च आहे. म्हणजे शून्य खर्चामध्ये तुम्हाला शून्य नाही म्हणता येणार, पण काही पैशामध्ये तुमचं एका फवारणीत झाड रिकवर झालं, ही फार मोठी होती.
आणि 200 झाडं होतो एका ड्रममध्ये, 200 झाडं होतात.
एका ड्रममध्ये 200 झाडं होतात, म्हणजे तुम्हाला काही पैशामध्ये झाड पडतं. जे की शेतकरी मित्रांनो, माझ्या पाठीमागं हा संत्र्याचा जो बाग आहे, हा संत्र्याचं जे झाड आहे, हा जवळपास 30-32 वर्षाचं हे झाड आहे.
काही पैसे.
आपण जर मोसंबीची तुलना जर केली तर तुलना होऊ शकत नाही. मोसंबी आपल्याकडं पहिले होती, पण आता डिंक्या, फायटोपतोरा, काडी सोडणं, मर रोग यांनी भरपूर परेशान शेतकरी झालेले आहेत. पण संत्रा बाग हा 32 वर्षाचं झाड आपण पाठीमागे बघतोय आणि जवळ जर आली तर त्याचं खोड आहे तुम्हाला दाखवतो. कुठल्याही प्रकारचा डिंक्या यांनी इथं ठेवलेला नाही. त्याचं कारण काय ते त्यांना आपण विचारणार आहोत. फार सोप्या पद्धतीनं एका फवारणीमध्ये त्यांचा डिंक्या गेला, तर तो कसा गेला ते आपण त्यांना विचारू. दुसरी गोष्ट, हा जो बाग आहे हा बाग पूर्णतः सेंद्रिय पद्धतीवर आणलेला त्यांनी हा बाग आहे. तर तुम्ही बघत असाल तर गवत आहे, त्याच्यानंतर काय काय स्प्रे देतात ते त्यांना आपण विचारूच. पाठीमागं बाजूला तो पण बाग पाहू ज्याच्यामध्ये त्यांनी समोरचे त्यांच्या भावकीने म्हणू आपण की रासायनिक शेती केलेली आहे, या ठिकाणी सेंद्रिय शेती केलेली आहे. गवत दिसतंय आणि काय काय प्रोडक्ट वापरले तेही पाहू. आपला दोन उद्देश आहे, एक खर्च कमी झाला पाहिजे, दुसरं जमिनीची क्वालिटी चांगली राहिली पाहिजे आणि आपल्याला उत्पन्न हे चांगलं भेटलं पाहिजे. उत्पादन आणि उत्पन्न ह्या दोन गोष्टी आहे. तर उत्पादन जास्त निघलं तर उत्पन्नही चांगलं मिळालं पाहिजे, त्यासाठी आपल्याला होणारा खर्च कमी करावा लागणार आहे आणि तो होणारा खर्च कशा प्रकारे कमी करता येईल यासाठी आपण गेले बरेच दिवस फिरत आहे, सेंद्रिय शेतीबद्दल माहिती घेत आहे. आपण सेंद्रिय शेती करतोही, पण सोप्या पद्धतीने सेंद्रिय शेतीवरचा खर्च कसा कमी करता येईल आणि कसा उत्पन्न वाढवता येईल त्यावर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ. भाऊ राम राम, आपलं एकदा नाव सांगा.
राम राम. अशोक देवीदास ठाकरे, वरुड.
बर, गाव वर आपलं भाऊ?
सतीश काकडे, राजुरा बाजार.
बर, भाऊ आपलं?
राहुल वाके.
बर, तर यांच्या देखरेखीखाली हा जो बाग आहे हा भाग खूप चांगला आहे. हे जे मोठं झाड दाखवलं ते 32-32 वर्षाचं आहे आणि ही बाजूची झाडं किती वर्षाची म्हणले?
20 वर्षाचे.
हे 20 वर्षाचे,
हे 18-20 वर्षाचे. म्हणजे याच्यात 2 प्लॉट आहेत.
18-20 वर्षाची.
एक खोडवा
बर,
आणि
जो मोठा होता, त्याच्यात काही खांद्या पडल्यात, नवीन झाडं बसवलेले आपण.
हो. पण आता गेले किती दिवस तुम्ही झाले सेंद्रिय शेती करायला लागले आता?
हे जवळपास 3
3 वर्ष.
3 वर्षे.
वर्षापासून हे ऑर्गॅनिक मध्ये सेंद्रिय पद्धतीनं करतोय आपण.
बर, तर अगोदर डिंक होता
भरपूर होता.
भरपूर प्रमाणात होता.
भरपूर. माहिती जी आहे ती खरी सांगा
नाही.
खरी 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 रिअल कंडिशन आहे ते.
तुम्हाला, बरं का, की तुम्हाला विनंती यासाठी करतोय की मी जवळजवळ 500-600 किलोमीटर आलो आणि फक्त शेतकऱ्याकडून आपण मुलाखत घेतो जी माहिती खरी बसली पाहिजे आणि कमी खर्चात झाली पाहिजे.
हा, बरोबर.
तर याच्यासाठी तुम्ही डिंक जाण्यासाठी काय केलं?
आम्ही ते ऑर्गॅनिकमधलं आहे, त्याची फवारणी केली.
याच्यात काय केलंय आपण, जे बायोरीच आणि अल्ट्रासी जे असताय त्याचे आपण स्लरी जे आहेत ते खालून सोडतोय.
बर बर हो बर,
जवळपास इथे 7-8 टाइमला आपण स्लरी सोडली.
7-8 टाइमला तुम्ही सोडलेली स्लरी.
हा, जवळपास 4 ड्रम आपण ह्या 600 झाडाला कंटिन्यू सोडत राहतो, एकरी एक ड्रम ह्या हा
बर, म्हणजे एकरी एक ड्रम का? एक ड्रम. बर, एक ड्रम बायोरिच अल्ट्रा सी 1 लिटर.
बायोरिच आणि त्याच्यामध्ये अल्ट्रासी. तर अल्ट्रासी आपण महिन्यातून एकदा देतोय इथे आणि बायोरिच हे 15-15 दिवसाला देतोय.
बर बर, तर मला हां बर बर,
आणि त्याच पद्धतीनं याच्यावर खोडावर सुद्धा आपण एक स्प्रे काढलेला आहे.
तेच द्रावण, तेच द्रावण, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही.
हा, पाणी नाही, डायरेक्ट बायोरिचमध्ये आपण डायरेक्ट हे घेतोय.
बर बर बर, सगळ्यात मोठा प्रश्न आहे डिंक्याचा आहे. संत्रा बागेवरही डिंक्या येतो आणि डिंक्या आल्यानंतर झाडं जळतात, हे तुम्हालाही माहिती मलाही माहिती आहे, मोसंबीलाही तोच प्रॉब्लेम आहे. तर इकडे जवळ आले ना तुम्हाला मी दाखवतो. या ठिकाणी नवीन साल आलेली आहे आणि जे दाखवायचं आहे ते रिअल खरं दाखवायचं आहे, प्रॅक्टिकल दाखवायचं आहे, व्हिडिओ जास्त आपण हे करणार नाही. तर या ठिकाणी नवीन साल आलेली आहे, भाऊ जरा थोडं खाली घ्या. या ठिकाणी पूर्ण हा पट्टा आहे जो, हा नवीन साल आलेली आहे आणि काळं जे आहे ते हे डिंक पसरलेलं आहे, बरोबर आहे ना?
हो.
यातून स्राव जात होता तो डिंक आहे. अजून कुठं आहे का? हा इकडून या भाऊ, इकडून पण या, ह्याच झाडाला या, हे इथं, या साईडला. तर या साईडला तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी सुद्धा हा जो पूर्ण भाग आहे हा डिंक्याचाच भाग आहे. ही नवीन साल त्याला आलेली आहे. नवीन साल येणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. मोसंबीला डिंके आला की मोसंबी जळणार हे आपण पाहत असतो. या ठिकाण हा इथं या आता ही साल जी आहे ती ही नवीन आहे बघा, हे साल हा भाग नवीन आहे.
इकडे पण
दुसरी गोष्ट, या ठिकाणी काळं पडतं, इथून डिंक प्रभावित होतो, इथून बॅक्टेरियावर जातात, झाड मरतं, हे 12 भानगडे आपल्या सगळ्याला माहिती आहे, ते काही सांगत नाही बसत मी. या ठिकाणी सुद्धा डिंक होता, हे सुद्धा डिंक कव्हर झालेला आहे. आता मला एक सांगा, रासायनिक शेतीमध्ये डिंक्या लवकर कव्हर होत नाही, बरं?
नाही,
तर मग यासाठी तुम्हाला काय करावं लागलं असं अवघड?
यासाठी काही नाही. यासाठी जे तानाजी गाडगे सरांचं जे बायोरिच प्रोडक्ट आहे, जो बॅक्टेरिया आहे तो आपण गावरानी गाईच्या शेणामध्ये तयार करतो.
हो बर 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 बर
शेण, गोमित्र आणि गूळ ते टाकून त्याला कुठेतरी 2 दिवस आपण ठेवतोय आणि ते इर्जन तयार झालं की त्याचं मग आपण जमिनीमधून सोडतो, झाडावर खोडावर मारतो.
बर
सरांनी सांगितलं का वरून पण मारा, कुठे मारतोय आपण कुठे नाही मारत. आता पलीकडल्या प्लॉटमध्ये आपला असाच एक स्प्रे मागच्या वर्षी 8 ड्रमचा घेतला होता आम्ही, त्यावेळेस तिथे कुठेतरी डिंक्या पूर्ण कव्हर झालेला आहे,
बर बर, डिंक्या कव्हर झाला. बरं, याला किती वेळेस तुम्ही फवारा मारला मग?
एकचदा फवारा केलेला आहे.
तर मग याचा फवारा जो मारला तुम्ही, तो फवारा पूर्ण झाड भिजून टाकलं का जिथं तिथंच मारलं?
हा, नाही, खोडच मारले, आता सध्या खोडच मारलेलं आहे पाट्याच्या.
फक्त खोडं मारलं, म्हणजे तुम्ही पाठीवरच्या फवारीने मारलं.
हा, पाटील.
म्हणजे मोसंबी किंवा काही तुमच्याकडे जे असेल संत्रा किंवा मोसंबी, तर पाठीवरची फवारीनं सुद्धा हा रोग जातो, हे महत्वाचं आहे.
हा,
बरं, बोर्ड पेस्ट लावणं सोपं आहे, आता तुम्ही सांगा.
नाही, स्प्रे स्प्रे.
मागच्या वर्षी इथं बोर्डो पेस्ट लावला होता, भरपूर खर्च आला.
आणि ह्या वर्षी फक्त तर भरपूर
किती खर्च आला सर?
10,000.
10-12 हजाराच्या वरती.
10. आणि बायोरिचला किती खर्च आला?
काय ते
तो काहीच नाही.
100-200 रुपये.
माणसाची मजुरी
300 रुपये मजुरी, 3 दिवसात बगीचा खतम.
आणि एक ड्रम लागला ते
600 का 1200 झाडे आपले?
600 झाड आहे ते.
600 झाडं.
600 झाडं 300 रुपये झाली. म्हणजे तुम्हीच ताळमेळ बघा आता, रासायनिक शेती की सेंद्रिय शेती हे तुम्ही ठरवायचं. खूप सोपं आहे हो. म्हणजे झाड भिजवायला लागतच काय समजा, आहे की नाही?
आणि तुम्ही कुठल्याही झाडाचं दाखवू शकता, जसं मी इथलंच नाही म्हणत,
या या बघू ना आपण. आपल्याला या व्हिडिओमधून खोटं काही जाऊ द्यायचं नाही. पहिली गोष्ट आपला उद्देश तो आहे. या इकडे या.
हे झाडाला किती भेटा पूर्ण सलाम.
ही साल पूर्ण
हे पूर्ण घासलं जरी हाताला लागत नाही, पूर्ण डिंक्या निघालेलं आहे.
ह्या इकडं. बरं भाऊ, तुम्ही आता शेती किती दिवस किती वर्ष झाली करताय? भरपूर वर्ष, बरोबर.
हो.
डिंक्या इतक्या सोप्या पद्धतीने आता पण कोणाचा गेला का?
खूप औषधं मारले पण जायच नाही, उलट भरपूर झाडं मेले.
कोणालाच नाही.
सरांसोबत कॉन्टॅक्ट झाला तर त्याच्यामुळे आम्हाला यावर्षी चांगला रिझल्ट भेटला. एकच स्प्रे झाला, आता दुसरा घेणार.
या या ठिकाणी राहिला बरोबर डिंका अजून.
आता दुसरा घ्यायचा
हा, ते आता नेक्स्ट काही सुटलं असतील ना.
फक्त एका दिवसातच एका वेळेस मारूनच एवढा फरक पडलाय तुम्हाला.
हा,
हा
हा, एकच वेळा. हो हो,
एकच झाली, एक महिन्याच्या आधी मारला.
एका वेळेस मारल्यानंतर डिंक्या जातो हेच मोठी गोष्ट आहे.
पहिल्यांदाच.
अरे त्याला भाऊ बोर्ड पेस्ट लावतो शेतकरी, त्यानंतर फार रासायनिकमध्ये फार त्रास होतो, बरोबर आहे.
हो,
बरोबर.
पण असं जर समजा पाठीवर फवारा घेऊन जर डिंक्या जात असेल तर याच्यासारखं सुख मला वाटतं कुठलंच नाही ना.
कायच्यातच नाही. नाही नाही,
कारण की जे करतो त्याला माहीत असतं. अरे ते बोर्ड पेस्ट लावायला फार त्रास होतो
खूप खर्च येतो, मेहनत खूप आहे त्याची.
20 बाया लागते एवढ्या बगीच्यात लावायला.
आणि कास्तकारांना ह्या स्प्रे घ्यायला पाहिजे.
300 रुपये.
आणि परत पण त्याचं जर जे होण्याचं प्रमाण इकडे तिकडे झालं मोरचं चुन्याचं तर ते परत साल फुटते,
हा,
हो हो, काहीच नाही, काहीच नाही,
बरोबर आहे. तर याच्यामध्ये काहीच नाही, झाडी बायोरीच इकडे तिकडे झालं किंवा दोनदा दोनदा फवारा मारला 8-8 दिवसात तरी तुम्हाला प्रॉब्लेम नाही.
काहीच नाही. और
या आता तुम्हाला दाखवायचं आहे मला हे की डिंक आपण जाता जाता तुम्ही सुद्धा कॅमेऱ्यात बघा याच्यामध्ये डिंक्याचं काय प्रमाण आहे.
काहीच नाही, काहीच नाही.
दुसरी गोष्ट दाखवायचं की हा सेंद्रिय भाग आहे, सेंद्रिय फळबाग म्हणू आपण याला. बायाला जमीन एकदम नरम झालेली आहे. तर नरम होण्याचं कारण काय हो?
बायोरिच.
बाहेर.
तुम्ही सगळ्यात उत्तर बाहेरूच द्यायला लागली भाऊ.
बायोरिच म्हणजे आपण जे स्लरी सोडतोय, कारण का रासायनिक खतं वापरून वापरून हा प्लॉट खूप खराब झाला होता.
हा हो
आपण जवळपास 2-3 वर्षापासून इथं कंटिन्यू रासायनिकच्या जागेवर आपण ऑर्गॅनिक टाकून राहिलो, म्हणजे सेंद्रिय खतं टाकून राहिलो.
हो
आणि मागच्या ऑगस्ट महिन्यापासून तानाजी सर भेटले होते, तेव्हापासून आपण इथे मागच्या वर्षी दोनदा इथे बायोरिच अल्ट्रासी सोडलं आणि आता जवळपास बायोरिच 4-5 डाव सुटलेला आहे इथे.
हो हो बर
तर हा एक चांगला फरक आहे की जमीन नरम आली.
हो बर
तणनाशक ह्या वर्षी कुठेच मारलेलं नाही, एक कटर मारलं, त्याच्यामुळं आणखी तो फायदा असा आहे का जमिनीतला बॅक्टेरिया मेला नाही,
बरोबर. बरं, त्याच्यामुळे जमीन पण मोकळी राहिली, निबर राहिली.
मोकळे राहिले.
या इकडे या. तर आता आपण पाहू त्यांचे शेजारचे झाडं जे काही रासायनिक वरती आहे. आता हा जो पट्टा आहे हा भाऊ या, तर हा पट्टा जो आहे हा सेंद्रिय पट्टा आहे. हे गवत तुम्हाला दिसतंय आणि या ठिकाणी आता राऊंडअप मारलेला पट्टा आहे आणि हा जो भाग आहे हा आहे रासायनिकचा. तर रासायनिकमध्ये जो झाडाची क्वालिटी, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी तुम्हाला लगेच डोळ्यामध्ये भरतील आणि लगेच समजतील सुद्धा.
आणि फरक किती आहे तर फक्त बांधाचा आहे, म्हणजे अंतर सुद्धा एकच आहे. तर
वावर एकच.
झाडे सारखेच आहे.
फरक जो आहे तो फरक झाडं एकाच दिवशी लावलेली असतील माझ्यामध्ये,
हा,
हा, मागे पुढे.
हो, एकच
एकच मालकाचा जुनं.
एकाच मालकाचा जुना आहे, बरोबर, भावाभावाची वाटणी.
हा,
तर हा बदल तुमचा सेंद्रिय शेतीचा, आपण आतापर्यंत असं म्हणत होतो की सेंद्रिय शेती आणि रासायनिक शेती जर करत असाल तर रासायनिक शेतीचा पीक हे चांगलं येईल, सेंद्रिय शेतीचं खराब येईल.
हे डिंक्यानं गेलेलं झाड आहे जुनं.
बरं,
हे याला डिंक्या खूप लागलेला होता म्हणून हे मेलेलं आहे, पूर्ण सल खराब झाली.
तुम्ही किती दिवस झाले आता हे मारून त्याच्यावर फवार मारून?
एक महिना, एकच महिना झाला.
1-1.5 महिना झालेला आहे.
म्हणजे एक महिन्याच्या नंतर झाडं अशी खराब झाली नाही का मग?
नाही, मग बाकीचे झालेलं नाही, हे झालं, बाकीचे झालेलं नाही.
बर, तर फार
नव्यामुळे झालं म्हणा ते.
मोठा विषय आपण या व्हिडिओतून कव्हर करतोय की फक्त एका फवारणीने डिंक्या जातो हेच मोठी गोष्ट आहे, बरोबर ना?
या
हो.
तर अजून झाडं आपण पाहू की ज्याचा डिंक आहे. बरं, जुनं झाड दाखवा अजून त्या त्या लेवलचं, म्हणजे
आहे ना इकडे.
आहे ना, हे इकडे आहे.
तो जो झाड आहे, या भाऊ, तो जो झाड आहे हा किती वर्षाचा म्हणले तुम्ही? 30-32 वर्ष.
हे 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 हे
बर, तर तसं जर पाहिलं
हे दोन्ही झाडं एकाच लाईन.
एका झाडाला किती माल निघतो, किती कॅरेट?
4-5 कॅरेट माल निघते त्याच्यावर. आता कटिंग केली ना पण
हा, इथं डिंक स्पष्ट लक्षात येतो पहा जळालेला. तर बघा, या ठिकाणी ही जी जागा आहे या जागेवरती प्रचंड डिंक होता, हे लक्षात याच्यामुळे येतं की हे पूर्ण काळं झालेलं आहे, पण आता हे सुकलेलं आहे
ते सुकून आलं ना, कोपऱ्यात फेकून आलं ते.
आणि याच्यामध्ये या इकडे या भाऊ, या इकडे. आता ही जी भाऊनी काढली पपडी, तर या पपडीमध्ये तुम्हाला स्पष्ट दिसतंय, जवळून घ्या जरा, स्पष्ट दिसतंय की या ठिकाणी नवीन साल आलेली आहे आणि झाडांनी त्याला रिकवर केलेलं आहे. या ठिकाणी सुद्धा तेच आहे, फक्त एका फवारणीने ही किमिया झालेली आहे. तर खूप चांगला जो फायदा आहे तो या ठिकाणी आपल्याला झालेला दिसतोय. नक्कीच
इथून हे चोकला.
इकडून पण आहे का या, हे जुनं झाड आहे जवळजवळ 30-32 वर्षाचं, त्याच्यामुळे या ठिकाणी आपल्याला लगेच लक्षात येत आहे आणि साल पूर्ण काढल्यानंतर लक्षात येत आहे की पूर्ण साल रिकवर झालेली आहे. इथेच नाही लक्षात येत नाही. तर आपल्याला जर डिंक्या घालवायचा असेल, जमीन सुपीक करायची असेल तर बायोरिच एकदम साधं सोपं सरळ उपाय त्या माध्यमातून होऊ शकतो. एक बॅरलचा खर्च किती आहे भाऊ? या
एक बॅरलचा खर्च आपल्याला जर पाहिलं तर 250 ml आपण बायोरिच टाकतोय.
250 ml किती रुपयाचं?
250 ml एक 315 रुपयापर्यंत, हा 300 रुपयापर्यंत जातोय आपल्याला.
300 रुपये. बर,
आणि डिंक्यासाठी आपण तेच मारतोय सेपरेट.
2 किलो गूळ 70 रुपये, 370, 370.
2 किलो गुळ 70 रुपये आणि 1 लिटर गोमित्र आणि 10-15 किलो गावरानी गाईचं शेण घेतोय आपण.
370 रुपये खर्च आला, बरोबर, बायोरिच बनवायला.
हा हा, एक 200 लिटरच्या ड्रमला.
आणि त्याच्या 200 रुपये 200 लिटरच्या ड्रमला म्हणजे ते पैशामध्ये त्याचं 1 लिटरचं प्रमाण येईल.
हा,
एका झाडाला जास्तीत जास्त 2-1 लिटर पाणी लागेल, तर तो नगण्य खर्च आहे. म्हणजे शून्य खर्चामध्ये तुम्हाला, शून्य नाही म्हणता येणार, पण काही पैशामध्ये तुमचं एका फवारणीत झाड रिकवर झालं, ही फार मोठी होती.
आणि 200 झाडं होतो एका ड्रममध्ये, 200 झाडं होतात.
एका ड्रममध्ये 200 झाडं होतात, म्हणजे तुम्हाला काही पैशामध्ये झाड पडतं, जे की बोर्डो पेस्टनी काही रुपयामध्ये झाड पडतं.
काही पैसे.
तर खूप चांगला प्रयोग हा तुम्ही भाऊ केलेला आहे, बरोबर आहे की नाही?
हो,
बरं, त्याच्यामध्ये अल्ट्रासी जे टाकता तुम्ही तर खोडावर पण मारता का?
नाही, खोडावर अल्ट्रासी नाही, फक्त बायोरिचच घेतो आपण. आणि झाडावर जर काढायचा असला किंवा जमिनीत सोडायचा आहे तर अल्ट्रासी घेतोय आपण.
हां, म्हणजे डिंक्या जाण्यासाठी फक्त बायोरिच टाकायचं आहे आणि बायोरिचचा खर्च हा पैशामध्ये येणारा आहे. किंवा मग तुम्ही जर विरजन वापरत असाल किंवा मित्राकडून विरजन घेऊन जात असाल तोही खर्च होणार नाही. म्हणजे काही थोड्या अल्प खर्चात तुम्हाला बाग हा रोगमुक्त, कीडमुक्त, पानावर सुद्धा कीड येणार नाही, जमिनीत सुद्धा हानिकारक बुरशी येणार नाही, डायबॅक सुधरेल. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर शक्य असतील तर
हे जे ह्या वर्षीचे जे काळोखी वगैरे आहे, हिरवं कंच आहे, हे 100% आता मी सुद्धा हे आता बघा ना, जून महिन्यापासून आपण मागच्या ऑगस्ट महिन्यापासून चालू केलं आणि जानेवारीपासून नेक्स्ट पीक चालू झालं.
हो हो. किती महिन्यामध्ये झालं हे असं तयार? August, September, October, November, December, जानेवारी,
हे जे पीक आहेत आता हे जानेवारीपासून आहेत.
9 महिने झाले का मग? 8-9 महिने.
नाही, ते 8-9 महिने पहिल्या पिकाला झालं होतं.
बर बर.
आता हे डिसेंबर जानेवारीमधलं दुसरं म्हणजे फर्स्ट
नाही नाही, पण प्रोसेस बायोरिचची.
प्रोसेस बायोरिचची आपण ऑगस्ट सप्टेंबरमध्ये एकदा दोनदा सोडलं होतं.
बर बर.
हा, मग त्यानंतर बगीचा तानावर वगैरे होता. जानेवारीपासून आपल्या इथे कंटिन्यू 15 दिवसाला सुटून राहिलं, 15-20 दिवसाला सुटून राहिलं, आता 5-6 सुटलं. तर ह्या तेवढ्यातला फरक आहे का इथे गड नाही आहे. मेन म्हटलं तर ह्या प्लॉटमध्ये गड नाही आहे.
गळ झाली नाही लोकांच्या याच्यामध्ये?
नाही, आता बरेचशा मी सुद्धा बाकीच्या शेतकऱ्यांचे प्लॉट फिरतो, इकडे तिकडे फिरतो, तिथे पाहतो की गड खूप आहे, सेंद्रिय पद्धतीनं गड नाही आहे.
हो. बर, गळ भरपूर आहे,
दुसरी गोष्ट, इथली जमीन एवढी नरम आहे की चालताना सुद्धा समजतात.
चालतानाही समजते ते. बरोबर
आणि इथे बरेचसे लोक येऊन पण गेलेले आहे, बघून पण गेलेले आहे की इथे काय फरक दिसतोय त्यांना जमिनीमध्ये किंवा झाडाच्या कायोकीमध्ये.
बरोबर.
आता
तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये बघण्यासारखी गोष्ट आहे की जमीन पैलवान झाली, जमिनीमध्ये हानिकारक मित्रबुरशी नाहीशी झाली, खोडावरती डिंके गेला, डायबॅक गेला, गळ थांबली, सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. स्पष्ट म्हणजे लक्षात येते आपल्याला, तण सुद्धा लगेच उपटते, बरोबर.
तण सुद्धा उपडून येतो. हा,
आणि सेंद्रिय पद्धतीनं हा पूर्ण भाग आहे. तर नक्कीच या व्हिडिओमधून तुम्हाला फार काही घेण्यासारखं आहे, तो नक्कीच तुम्ही घ्यावं. खर्च फार कमी आहे किंवा अत्यल्प आहे किंवा नसल्यास जमा आहे, तो तुम्ही बघावा आणि आपली शेती समृद्ध करावी, पैसे वाचवावे, आपल्या कुटुंबाला पैसे कमवावे. पैशाशिवाय या जगामध्ये काही चालत नाही, तुम्ही पाहता. तर नक्कीच फार चांगली भाऊंनी आपली जी माहिती दिली त्याबद्दल आपण त्यांचे आभारी राहू. आणि तुम्ही सुद्धा बायोरिचचा विचार करा, चर्चा करा, मार्गदर्शन घ्या आणि नक्कीच त्याचा विचार आपल्या शेतीमध्ये करता येईल का हे बघा. आपण तुमच्यासमोर हे सर्व मांडायचं प्रयत्न करतोय आणि हा जो खर्च आहे हा खर्च फार कमी आहे. म्हणजे तुम्हाला झाडं पिवळे झाले तर हे औषध टाका, हे मॅक्रोटन टाका, त्यानंतर कीड आली तर हे नका टाका, नंतर हीच कीड आली की दुसरी टाका, खोडकीड आली की हे टाका, काहीच नाही टाकायचं. बायोरिच आणि काय अल्ट्रासिक हे दोन गोष्टी वापरायच्या आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे.
अल्ट्रासे.
सोपं आहे ना राव. तर नक्कीच या व्हिडिओचा आपणास फायदा होईल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जी माहिती दिली त्याबद्दल आपण त्यांचे आभार मानू. धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.
राम राम. राम राम राम.
राम राम.